कोकणातील पारंपरिक पद्धतीत नारळाच्या रसातील मऊ लुसलुशीत शिरवाले बनवणार आहोत. त्यासाठी 1 कप पाणी, चवीपुरता मीठ, 1 कप तांदळाचं पीठ मिक्स करून गॅस मिडियमवर नाही तर ऑफ करून घाटलून घ्यायचं आहे. पीठ पाण्यामध्ये पूर्णपणे भिजल्यानंतर मळून घ्यायचं आहे पीठ. स्टीमिंग करण्यासाठी पाणी गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. ज्यामध्ये शिरवाले पाडणार होते भांड्यांना ऑइल ग्रीस करून घ्यायचं आहे. बारीक साच्याने मी शिरवाले पाडणार आहे. मोठा होल असलेला साचाही तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे इडलीचा भांडा नसेल तर डिशमध्येही करू शकता. स्टीमिंग करण्यासाठी 7 ते 8 मिनिटे स्टीमिंग करून घ्यायचं आहे. नारळ फोडून खोवून शिरवाले जास्तही स्टीमिंग करून घ्यायचं नाही आहे. लुसलुशीत आणि मऊ मऊ असे शिरवाले झालेले. नारळ किसून किसूनही घेऊ शकता, नाहीतर डायरेक्टली मिक्सरलाही लावू शकता. मिक्सरला लावण्यासाठी थोडा पाणी आणि खोवून घेतलेला नारळ मलमलत्या कपड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जास्तही दूध पाण्यासारखं करून घ्यायचं नाही आहे, जाडच ठेवायचं आहे. गूळ 1/3 कप तुमच्या आवडीप्रमाणे गूळ घ्या. गूळ किसून घेतल्याने लवकर मेल्ट होतो. 2 पिंच मीठ आणि वेलची पावडर मिक्स करून शिरवाल्यांसोबत खोबऱ्याची गोड चटणी. शिरवाले बनवायला आणि खायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.